हाय, सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना नमस्ते, श्री स्वामी समर्थ.
हाय, नमस्ते, श्री स्वामी समर्थ.
आमचा हा आजचा आई आणि मुलीचा पहिला व्हिडिओ आहे, म्हणून प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, प्लीज प्लीज प्लीज. ही माझी मुलगी, जिचं नाव आहे परी, पण आम टोपण नाव आहे हिचं परी, हिचं नाव आहे देवश्री.
ही माझ्या मम्मीचं नाव आहे विद्या.
आज आमच्या परीचा लास्ट शेवटचा पेपर आहे, आज ड्रॉइंगचा पेपर आहे तिचा. ती आहे पहिलीला, म्हणून ह्याच्यावरून आम्ही आज व्हिडिओ करतो की शेवटचा पेपर. मग आम्ही आता हिला शाळेत सोडणार आहे, तेव्हा पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवू परीचा की क तिचा शेवटचा पहिलीचा तिचा लास्टचा दिवस. नंतर ती दोन महिन्यांनी जाईल. कुठे जा किती जाणार आता?
दुसरीत.
आता जाणार आम्ही दुसरीला. पण आम्हाला आता मॅडमला काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे, कारण की त्या मॅडम पुढल्या वर्षी आम्हाला नसणार आहे. म्हणून तिला मी शाळेत सोडणार. हिची बेस्ट फ्रेंड सौम्य आहे, तर सौम्याची मम्मी आणि मी आम्ही जाणार आहे आता मॅडमला काहीतरी गिफ्ट घ्यायला. आणि शाळा सुटल्यावर आम्ही गिफ्ट देणार आहे, ते तुम्हाला आम्ही नंतर दाखवूच काय गिफ्ट देणार आहे ते. आणि आम्ही आज कुठे जाणार आहे संध्याकाळी?
गावाला.
आम्ही आज गावी जाणार आहे, म्हणून ह्या अशा हिरव्या बांगड्या वगैरे आम्ही घातल्या आहेत. आम्ही म्हणजे आमच्याकडे हिरव्या बांगड्या घालतात गावी जाताना, म्हणून ह्या हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत. मग आम्ही आज जाणार आहे गावी.
गावाई.
पेपर संपलेत, आता आमच्या सुट्ट्या सुरू होणार आहेत. आम्ही असेच व्हिडिओ टाकत जाऊ आमचे दोघींचे. आमचे शॉर्ट्स व्हिडिओ पण आहेत. आम्ही आज फर्स्ट टाईम लॉंग व्हिडिओ टाकतोय. काय टाकतोय? Long video.
Long video.
म्हणून आमच्या चॅनेलला प्लीज subscribe करा, प्लीज प्लीज.
Like, subscribe.
आमचा हा पहिलाच व्हिडिओ आहे म्हणून सुरुवात करतोय, बघू. फक्त तुमचा सपोर्ट हवा आहे एवढंच. आणि आम्ही गावी जाणार आहे मस्त चार किती दिवस जाणार आहे आपण? पाच सहा दिवस.
हां,
दोन दिवस माहेरी राहणार आहे मी आणि चार दिवस सासरी माझ्या. आमच्या गावची जत्रा आहे आणि मी जॉब करते, त्याच्यामुळे जास्त वेळ भेटत नाही आहे मला व्हिडिओज बनवायला. आणि आता ही ही जाणार आहे मला सोडून आजी आजोबांकडे. मी तिला फक्त सोडून येणार आहे गावी. मला करमणारच नाही आहे तिच्याशिवाय, पण ठीक आहे, पर्याय नाही आहे. <laughs> ठीक आहे, चालेल. पण आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा करा.
सबस्क्राईब करा.
चला बाय.
बाय.
मी तुम्हाला आता पहिला शाळेत आम्ही चाललो आहे तो लास्टचा व्हिडिओ दाखवतो. त्या शाळेचा शेवटचा दिवस आहे आणि नंतर आम्ही मॅडमला काही गिफ्ट घेणार आहे ते पण दाखवणार आहे. चला बाय.
घडी म्हणजे काय फॉल्ट. आली मी शॉपिंग करून परीच्या टीचरसाठी. मी आणि सौम्यांची मम्मी छान साडी घेतली. त्या साऊथ इंडियन आहेत ना, म्हणून त्यांना मी प्लेन साडी घेतली. साडी नाही, मेहंदीचे कोन आहेत. गुढीपाडवा आलाय ना, गावी चालले म्हणून मेहंदीचे कोन. मी दाखवेन ना तुम्हाला मेहंदी काढताना मी. ही साडी छान आहे ना, खूप छान प्लेन आहे, सिम्पल आहे, सुंदर आहे ना. ही मॅडमला मी गिफ्ट देणार आहे परीच्या आठवण म्हणून. आपल्याला जे आपले गुरु शिकवतात त्यांना काही गिफ्ट नको का? वर्षभर त्यांनी एवढी मेहनत केली, त्यांच्यासाठी एवढी छोटीशी गिफ्ट चालेल ना? आम्ही दोघींनी मिळून घेतली सौम्याची मम्मी आणि मी. बाय. आता गिफ्ट देताना मी तुम्हाला दाखवेन. Bye bye. काय झालं? आ
टीचरला बोलवायला गेले ते.
बोलवायला गेले? मला कोणा आधीच माहिती का? मग आम्हाला कशाला बोलवले आतमध्ये? हा पोरी एवढ्या आगाव आहे.
हिनेच बोलवलंय तिने.
सोम्या, ए सोम्या, मला कशाला बोलवलं आतमध्ये? टीचरला वरच जाऊन दिलं असेल.
अरे आरडाओरडा करत होता.
पण टीचर कुठे चाललोय आपण? टीचर कुठे चाललोय?
तुम्हाला पण सांगितलं टीचरला का भेटायचंय?
काय काय सर काय करायचं?
इकडे उभा राहा दोघी पण.
काढून दे ना, दाखव त्यांना. थांबा थांबा थांबा. नहीं नहीं, हम लोग सर से बात कर लेंगे, कुछ इश्यू नहीं है. ये आपको पहन के आना है, लेकिन वो उस दिन वो रहेगा ना, हाँ रिजल्ट के दिन.
बाय बाय सगळ्यांना. आम्ही गावी जात आहे. Good night. आता सकाळी उद्या भेटू. आम्ही आमचं गाव दाखवू. प्लीज आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Please please please.